तीन ऑगस्ट रोजी माजी आमदार दिलीप मानेंचा वाढदिवस साजरा झाला. दिलीप मालकांचा वाढदिवस म्हणजे उत्तर सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांना नवसंजीवनीच मिळते. उत्तर तालुक्यातील छत्तीस गावांपैकी मोजून पाच ते सहा गावे वगळता सर्व गावांवर दिलीप माने गटाचे निर्विवाद वर्चस्व आहे. तालुक्यातील बहुसंख्य ग्रामपंचायती या माने गटाच्या ताब्यात. यावर्षी तर मालकांनी तालुक्यातील जनतेच्या मनातील म्हणजेच काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने कार्यकर्त्यांचा उत्साह आणखी वाढला असल्याचे दिसून आले. तालुक्यातील गावागावात प्रमुख चौकात माजी आमदार दिलीप मानेंच्या वाढदिवसाचे बॅनर दिसून आले. तालुक्यात त्यांचे लागलेले बॅनर पाहता एखाद्याचा झेडपी पंचायत समिती निवडणुकीचा खर्च निघेल अशा चर्चा उत्तर सोलापूर तालुक्यात होताना दिसत आहे.